व्हीलरवाल्यांना पण टोल पे करावं लागणार आहे. अगोदर तर मी दिल्ली गेटला राहत होतो. एक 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 बुंदची किंमत आम्हाला माहिती आहे सध्या, म्हणजे फ्युलची किंमत वसूल झाली. <laughs> कारण लास्ट टाइम आपण गोप्रोला मिनी वॉटरप्रूफ केलं होतं. ब्रिजवर यायचं म्हटलं का तो गतिरोधकच दिसत नाही. तर पाऊस नाही आला तर शेतातल्या पिकांवरती काही परिणाम नको व्हायला. पाऊस आपल्याला धोका नाही देऊ शकत, कारण सो तो तिकडं आलेला आहे चाकणमध्ये.
Welcome back to the channel मित्रांनो. तर आज आपण चाललेलो आहोत निळकंठेश्वर मंदिरला, जे की पुण्यापासून हार्डली पन्नास साठ किलोमीटर आहे. तर आजची आपली राईड असणार आहे नगर ते पुणे आणि ती सोलो राईड असणार आहे. धम्माल मजा करू आपण. तर चला मग आता आपण आपल्या ब्लॉगला सुरुवात करू, कारण आता बरोबर पाच वाजलेले आहेत, ऑलरेडी खूप लेट झालं आहे. तर चला भेटू आता मग आपण आपल्या बाईकवरती.
तर चला करूया आता आपण आपल्या राईडला सुरुवात. तर आत्ता मी आहे पाईपलाईन रोडवरती. तर राईडला सुरुवात करायच्या अगोदर आपल्याला फ्यूल भरून घ्यावं लागेल, कारण आत्ता तरी काही फ्यूल काहीच नाही आहे. हा आहे भिस्तबाग चौक आणि आज खरंच खूप लेट झालं आहे. आपला प्लॅन होता की साडेचारला सगळं काम आवरून निघू, पण काम तर काही आवरलं नाही आणि बरोबर पाच वाजलेत आत्ता. तीन वर्ष झालं मी इथं राहतोय ह्या भागामध्ये. आत्ता अगोदर तर मी दिल्ली गेटला राहत होतो, म्हणजे टोटल मला आठ वर्ष तरी झालेत नगरमध्ये. बऱ्यापैकी नगर माहिती झालंय, बऱ्यापैकी म्हणण्यापेक्षा असं तर सगळंच नगर माहिती झालंय, कारण आपल्याला तेवढं फिरावंच लागतं नगरमध्ये. कारण कारण ते मी नंतर सांगेन तुम्हाला. आता आपण थोडं राईड फास्ट करूया. तर चांदबीबीच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलंच असेल की मी म्हटलंच होतं की नेक्स्ट राईड खूप मोठी असणार आहे आपली, कारण आजचं जर म्हटलं तर आज एकशे तीस पंचवीस किलोमीटर आपण क कवर करणार आहोत. काही काहीच नाही, ट्रक का थांबलाय? अरे काहीच नाही आहे, ट्रक थांबलाय आणि मागं ट्रॅफिक केलंय. वा. आता आलोत आपण आपल्या एकविरा चौकामध्ये, जे की इथंच आपली शेजारीच लॅब आहे.
आज आपण बाईक वॉश नाही केली कारण परवा तेरवा खूप जोराचा पाऊस आला होता. जे काही घाण होती बाईकवरती ती सगळी निघून गेली आणि आज फक्त आपण चेन ल्यूब केलंय, चेन क्लीन पण नाही केलं कारण नवीन चेन पॉकेट असल्यामुळे ऑलरेडी ते क्लीनच आलेलं आहे. कारण नवीन चेन पॉकेटवरती ना ते आपल्याला अगोदर ल्यूब वगैरे मारून देत नाही, काही काहीतरी अगोदर ग्रीस लावून देतात ते. आणि नाही म्हटलं तरी सहा म्हणजे दोनशे तीनशे किलोमीटर झालं आहे आपलं सर्व्हिसिंग केल्यापासून. कारण त्यावेळेस बोलले होते की दर पाचशे किलोमीटरला तुम्ही चेन क्लीन आणि ल्यूब करत जावा, म्हणजे जास्त तुमचं चेन पॉकेट चालेल. कारण आम्ही जास्त ऑफ रायडिंग करतो शेठ, कसं आमचं जास्त चालेल. पप्पूची स्टाईल मारली मी थोडीशी आत्ता, पण ठीक आहे. अगोदर आपण फ्यूल भरून घेऊ. बाबा नाही घालत मी. मॅडम फुल करा.
माहित होतं म्हणून मी वर दाखवत होते, नाही तर मी खालीच लावला होता.
<laughs> पण आम्हाला एक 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 बुंदची किंमत आम्हाला माहिती आहे सध्या.
बस का?
हम्म आलोच सोमवारी सकाळी परत टाकायला. Ride with happy boy. आत्ताच फ्यूल भरला आपण आणि आपला एक सबस्क्रायबर वाढला, म्हणजे फ्यूलची किंमत वसूल झाली <laughs> असं म्हणायला काहीच हरकत नाही. एनिवे तर चला आता आपण निघू फास्ट. याला इंटरेस्टिंग व्लॉग बनवण्याचा आपण याला नक्कीच प्रयत्न करू, कॉमेडी व्लॉग बनवू आपण, कारण इथून मागच्याही व्हिडिओला तुम्ही खूप सारं प्रेम दिलं. भाई साहब काय सव्वा पाच झालेत तरी काय भयानक ऊन लागतंय आज. जर का पाऊस आला तर मला गोप्रो आज काढून ठेवावाच लागेल, कारण लास्ट टाइम आपण गोप्रोला मिनी वॉटरप्रूफ केलं होतं, तर आज तर मी ते काहीच केलं नाही, कारण वॉटरप्रूफ करून देणारा आपला मित्र, आपला भाऊ पप्पू तो नाही ना आज माझ्यापाशी, कारण त्यानंच करून दिलं होतं. भावा thank you त्याच्यासाठी रे भावा, कारण वरंधा घाटमध्ये काय पाऊस झाला ना हे तुला आणि मला आणि माझ्या सबस्क्रायबरलाच माहिती, ज्यानं व्हिडिओ पाहिला. तरी मी रेकॉर्ड करत राहिलो, काही प्रॉब्लेम नाही आला, पण मजा आली.
जे नवीन आहेत ना लोक, त्यांना ब्रिजवर यायचं म्हटलं का तो गतिरोधकच दिसत नाही, कारण ब्रिज सुरू व्हायच्या अगोदरच गतिरोधक लावलेला आहे. म्हणजे कारण एक तर त्या ट्रॅफिकमधून आलेला असतो माणूस, ब्रिज दिसला की भाऊ थोडा एक्सलेटरवरती पाय देतो, अचानक गतिरोधक दिसतो. बट ठीक आहे, सेफ्टीच्या दृष्टीने it's okay, पण जास्तच मोठा आहे. थांबवलं आपल्याला सिग्नलमध्ये. तर आता आपण आहोत कायनेटिक चौकामध्ये. जर तुम्ही लेफ्ट साईडला गेलात तर श्रीगोंदा दौंडकडे जाता, राईटला गेला की रेल्वे स्टेशनला, आणि सरळ चालत की आपण चालत पुण्याला. पावसाची खूप काही गरज आहे इकडे नगरमध्ये म्हणा किंवा आमच्या गावाकडे, कारण जसा पाऊस पाहिजे तसा अजून तर काही पडलेला नाही आहे. तर पाऊस नाही आला तर शेतातल्या पिकांवरती काही परिणाम नको व्हायला. ठीक आहे, येईल पाऊस, आपल्याला धोका नाही देऊ शकत, कारण त्यालाही माहिती आहे शेतकऱ्याचे काय कष्ट असतात. सपेपासून पुढं आल्यावरती आपल्याला हा एक टोल लागतो. पण मध्ये बघा ना, मध्ये मध्ये ना एक रील्स व्हायरल झाली होती की टू व्हीलरवाल्यांना पण टोल पे करावं लागणार आहे. वाईसा म्हटलं आता तर काय अजून नवीन, पण ठीक आहे, ती फेक न्यूज होती. आता आपण पोहोचलो शिक्रापूरमध्ये. बाई रिक्षा नको असं करू. बरं झालं भाऊने गाणे बंद केले, नाहीतर गाणे गाण्याचा आवाज आला यूट्यूबमध्ये तर कसं होणार आमचं, डायरेक्ट कॉपीराईट येऊन जाणार, मग काय विषय आहे का. आणि आता माझी मज्जा येणार आहे, कारण शिक्रापूरमधलं ट्रॅफिक आता आपली मज्जा घेणार आहे. एवढा वेळ हॅप्पी तू फास्ट आला ना, आता तू थोडासा थांब, थोडा आराम कर. <laughs> तरी आपण साईडने काढून घेऊ. एकदा पप्पूला फोन करतो मी, कारण प्लॅनमध्ये काही थोडे चेंजेस आहेत. कारण आत्ता त्यांनी मी शिरूरमध्ये असताना फोन केला होता की मित्रा शिक्रापूरमध्ये आल्यावरती फोन करतो, बट का, कारण की आपल्या मित्राच्या मोबाईल शॉपीचं उद्घाटन आहे. सो तो तिकडं आलेला आहे चाकणमध्ये. आणि पुणे बघा ना पस्तीस किलोमीटर आहे आणि चाकण एकतीस. तर आता जाऊ चाकणला, पण त्या अगोदर आपण पप्पूला फोन करून घेऊ, कारण जर डन झालं ना भाई तर पलीकडे टाकायला खूप वेळ लागेल. चला, इशारा मिल गया अपने को.
लेकिन उससे पहले ना मेरे को अपडेट लेना पड़ेगा, बारिश का क्या हाल है उधर. पहिले फोन करून घेतो. एल एन टी फायनान्स नको रे बाबा लोन आत्ता. आणि आपला आत्ता गोप्रो बंद पडतोय सध्या, कारण गोप्रोला एक टक्का चार्जिंग आहे आणि हार्डली आता अकरा किलोमीटर राहिलेलं आहे आणि आपण पोहोचू एक वीस पंचवीस मिनिटामध्ये, कारण आता पुढं ट्रॅफिक लागेल चाकणमध्ये आपल्याला. बॅटरी चेंज केली पण बॅटरी ठेवली का मी आठवण ना, ठीक आहे असेल बॅगेत ठेवली, टाकली तर होती. कसलं भरून आलं यार, कसले खतरनाक खतरनाक ढग आले तर. जवळजवळ अर्धा पाऊण तास पाऊस होता आणि सो तिकडे काही जाताच आलं नाही, कारण तुम्ही आता बघू शकता पावणे आठ इथंच वाजलेत मला. आता पोहोचलोय आळंदीमध्ये आणि राईट साईडला जर बघितलं ना माझं जुनावालं हेल्मेट आणि तिथे आपले मित्र राहुल, पप्पू, बंटी काय फिरून आणलंय ना मला, माझी मला माहिती. आणि मला म्हणतात तू उलट शॉर्टकटनी आलाय. <laughs> आता काय सांगायचं मी कसं कसं आलोय आळंदीमधून. यार पुण्यातले काय मस्त गतिरोधक आहेत, मस्त असे रोड आहेत, काही काही ठिकाणी खूप चांगले आहेत. पोहोचलो आता आपण विमाननगरमध्ये, इथं शेजारी फिनिक्स मॉल. तर चला आता पटकन जाऊ घरी आपण.